नवनवीन ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी Lal Diva News चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.
दिनांक तेवीस जुलै दोन हजार चोवीस रोजी बेथील नगर ते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौक, साधू वासवानी रोड, शरणपूर परिसरामध्ये हर्षल सुनील पाटणकर आणि त्याचे साथीदार यांनी हर्षद पाटणकर याच्यावर एम पी डी अन्वये झालेल्या कारवाईनंतर तो कारागृहामधून सुटल्यामुळे हर्षद पाटणकर आणि त्याचे साथीदार यांनी जनमानसात भीती निर्माण होईल या उद्देशाने बेकायदेशीर जमाव जमवून महिंद्रा एक्स यू व्ही गाडी क्रमांक एम एच पंधरा जी एक्स सत्याऐंशी एकवीस आणि दहा ते पंधरा मोटारसायकल मोठमोठ्याने अर्वाच्य घोषणा देत हॉर्न वाजवत वाहनांची आणि पायी मिरवणूक काढली आहे. त्यामुळे सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक सुधीर तुकाराम पाटील यांनी फिर्यादी होऊन हर्षद पाटणकर आणि त्याचे साथीदार यांच्याविरुद्ध कलम एकशे पस्तीस प्रमाणे गुन्हा दाखल केला होता. सदर आरोपीवर कारवाई करण्याबाबत वरिष्ठांनी आदेश दिले होते. त्या अनुषंगाने गुन्हे शाखा युनिट क्रमांक एकच्या पथकानं आरोपीचा शोध घेत असतानाच हर्षद पाटणकर हा जेलमधून मुक्त झाला असून तो ध्रुवनगर भागामध्ये फिरत असल्याची माहिती काढून त्या ठिकाणी सापळा रचून त्याला ताब्यात घेण्यात आलेला आहे. या गुन्ह्याची कबुली दिली असून आरोपींना पुढील कारवाईसाठी सरकारवाडा पोलीस ठाण्यामध्ये देण्यात आलेला आहे. ही कारवाई पोलीस आयुक्त संदीप कर्णिक यांच्या मार्गदर्शनाखाली गुन्हे शाखा युनिट क्रमांक एक चे पोलीस निरीक्षक मधुकर कड, सहाय्यक पोलीस निरीक्षक हेमंत तोडकर, पोलीस उपनिरीक्षक चेतन श्रीवंत, पोलीस उपनिरीक्षक रवींद्र बागुल, पोलीस हवालदार प्रवीण वाघमारे, संदीप भान, प्रदीप म्हस्ते, विशाल काठे, प्रशांत मरकड, नाझीम खान पठाण, शरद सोनवणे, धनंजय शिंदे, रमेश कोळी, पोलीस नाईक मिलिंद सिंग परदेशी, विशाल देवरे, मुक्तार शेख, जगेश्वर बोरसे, चालक समाधान पवार अशांनी केली आहे.
नवनवीन ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी Lal Diva News चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.